सर्व ITI प्रशिक्षणार्थी यांना माझा नमस्कार. मागील तीन व्हिडिओजमध्ये, म्हणजे तीन पार्ट्समध्ये आपण या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत जी RRB group डीची ॲड आलेली आहे, त्या संदर्भातली प्रत्येक पॉईंट वाईज माहिती बघितलेली आहे. ज्यांनी कोणी मागचे तीन पार्ट्स बघितलेले नाही आहेत, त्यांनी ते बघावेत अशी माझी रिक्वेस्ट आहे, कारण तुमची बऱ्यापैकी डाऊट्स जे आहेत ते तुमचे क्लिअर होतील. ठीक आहे, कारण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बऱ्याच छोट्या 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 गोष्टी आहेत ज्या आपण ऑब्झर्व करत नाही आणि त्यानंतर मग ते ऑब्झर्व न झाल्यामुळे नंतर पुढे काही धोका किंवा मग आपल्याला नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, तर साधारण मागचे पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 असे तीन व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक माहिती जी आहेत, रेल्वेची मोफत प्रवास सुविधा, मेडिकल स्टँडर्ड्स काय पाहिजेत, एज लिमिट किती आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागेल, एक्झाम फी किती आहे आणि वापस किती मिळणार, हे पार्ट 2मध्ये बघितलं. पार्ट 3मध्ये आपण बघितलं व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणजे काय, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे काय, माजी सैनिकांचं आरक्षण म्हणजेच काय, दिव्यांग आरक्षण म्हणजेच काय, अप्रेंटिसशिप केलेल्यांना विशेष पदे म्हणजे आरक्षण किती आहे अप्रेंटिसशिप ज्यांनी केलेले आहे ते, आणि अप्रेंटिसशिप कुठे केलेलं पाहिजे, ह्या संदर्भातील सगळी माहिती आपण पार्ट 3मध्ये बघितली. आणि आता आपण या पार्ट 4मध्ये बघणार आहोत की Recruitment Process कशी असणार आहे, CBT आणि त्याचा सिलेबस काय असणार आहे, CBT म्हणजे काय आणि त्यामध्ये सिलेबस काय असणार आहे, PET म्हणजे काय आणि त्याची प्रोसेस काय असणार आहे, Document Verification कसे होईल आणि मेडिकल एक्झामिनेशन कसे केले जाईल. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टींचा आपण या पार्ट 4मध्ये अभ्यास करणार आहोत. तर बघा, <clears throat> Recruitment Process 14 नंबरचा पॉईंट आहे आपल्या या डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंटच्या PDFमधला. Candidate should apply only through online mode. ठीक आहे, any of the official website of the RRBs. Multiple application by candidates will lead to rejection all the applications and department. एक लक्षात घ्या, तुम्हाला ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे या एक्झामिनेशनसाठी आणि कशावरून करायचं आहे, ज्या वेगवेगळ्या ऑफिशियल वेबसाईट्स आहेत RRBच्या त्याच्यावरून करायचं आहे. आणि एकाच कॅन्डिडेटनी जर का मल्टिपल फॉर्म जर भरले असतील तर तो फॉर्म रिजेक्ट होणार आहे. बघा, Multiple applications by a candidate will lead to rejection. तुम्ही जर का एकापेक्षा जास्त फॉर्मला अप्लाय करसाल तर तुमचे फॉर्म्स रिजेक्ट केले जातील. म्हणून विचारपूर्वक कुठल्याही एका वेबसाईटवरून, जसे की मुंबई वेबसाईट, आता आपण RRB मुंबईच्या वेबसाईटवरून फॉर्म भरणार आहोत, तर RRB मुंबईच्या वेबसाईटवरून आपला एकच फॉर्म गेलेला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण अभ्यास करूनच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट काय? Recruitment process shall be comprise of the following stages. म्हणजे साधारण ही जी Recruitment Process आहे, भरती प्रक्रिया चार स्टेजमध्ये तुमची कंप्लीट होणार आहे. सगळ्यात पहिले काय असणार आहे? कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT. Second काय आहे? सेकंड असणार आहे तुमची Physical Efficiency Test म्हणजेच PET. त्यानंतर थर्ड काय आहे? थर्ड असणार आहे तुमचं Document Verification म्हणजेच DV. आणि सगळ्यात शेवटी असणार आहे तुमचं मेडिकल एक्झामिनेशन. चौथं असणार आहे मेडिकल एक्झामिनेशन म्हणजेच ME. अशा या चार स्टेजमधून तुम्हाला जायचं आहे तुमच्या पदापर्यंत. या चार स्टेज तुम्ही जर काय सक्सेसफुली पार केल्या तर तुम्हाला तुमच्या या ग्रुप डीच्या पदावरती जॉईनिंग मिळणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट इन्फॉर्मेशन काय म्हणतात त्यांचं? Information of date of CBT, PET or any other additional activities will be given to eligible candidates in due course through RRB or RRC websites, SMS and email. CBTमध्ये जे कोणी पास होतील, जे कोणी एलिजिबल असतील, आता फॉर्म भरल्यानंतर सुद्धा त्याची स्क्रुटिनी केली जाते, म्हणजे ती पडताळणी केली जाते. तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार आहात ऑनलाईन, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड पूर्ण फॉर्मची पडताळणी करेल आणि ते फॉर्म्स कोणते एकदम असे करेक्ट आहेत, प्रॉपर आहेत, अशांना CBTला बसण्यासाठी अलाउड करेल. आणि तशांना मग जे काही तिची डेट असणार आहे CBTची, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे आपली, ती साधारण कधी होणार या संदर्भातली सगळी माहिती त्या ऑफिशियल वेबसाईटवरती ते अपलोड करणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला SMS, जो कोणी रजिस्टर्ड मोबाईल नंबर तुम्ही देणार आहात ॲप्लिकेशनमध्ये, त्याच्यावरती SMS येणार. जो कुठला तुम्ही ईमेल ID त्यांना प्रोव्हाइड करणार आहे त्याच्यावरती ईमेल येणार. ठीक आहे. नेक्स्ट मग काय असणार आहे? Request for the postponement of any stage or changes of venue, date, shift will not be entertain under any circumstances. म्हणजेच एकदा का तुम्हाला तुमचं एकदा सेंटर किंवा एक्झाम डेट अलॉट झाली, त्यानंतर ती कुठल्याही परिस्थितीमध्ये चेंज करून मिळणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. तर ही एक रिक्रुटमेंट प्रोसेसची ओव्हरऑल आढावा आहे की प्रोसेस कशी असणार आहे. त्यानंतर आपण आता ही फर्स्ट जी स्टेज आहे CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, याबद्दलची थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर बघा, CBT म्हणजेच काय, तर कॉम्प्युटरवर तुमची एक्झाम घेतली जाणार आहे, ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. आणि ती कशी घेतली जाणार आहे, तर ती मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न अशा प्रकारामध्ये तुमची ही एक्झाम घेतली जाणार आहे. जसं की कौन बनेगा करोडपतीमध्ये एक प्रश्न असतो, त्याचे खाली चार ऑप्शन्स असतात, तसल्या प्रकारची आपली ही एक्झाम असणार आहे. ठीक आहे. तर त्यामध्ये नेक्स्ट काय आहे, तर आता या एक्झामचा पॅटर्न किंवा एक्झामचा एक आराखडा असा असणार आहे की साधारण एक्झाम तुमची 1.5 तासाची म्हणजे 90 मिनिटाची असणार आहे. ठीक आहे. एक्झाम ड्युरेशन इन मिनिट्स म्हणजेच 90 मिनटं म्हणजे 1.5 तास. ठीक आहे. त्यानंतर number of questions Of each 1 mark, म्हणजेच एक एक मार्कसाठी हे प्रश्न असणार आहेत. आणि टोटल प्रश्न किती असणार आहेत? तर हे 100 असणार आहेत. टोटल प्रश्न किती? 100. आणि किती टाईमसाठी? 90 मिनिटांसाठी. म्हणजे तुम्हाला हे 100 प्रश्न 90 मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. तर हे 100 प्रश्न मोघम येणार आहेत का? तर नाही, त्यांचं पण त्यांनी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे की कोणत्या टॉपिकवर किती. तर साधारण 4 टॉपिक्स आहेत तुमच्यासमोर, 4 टॉपिक्स आहेत. बघा, पहिला टॉपिक कोणता आहे? General science. पहिला टॉपिक आहे जनरल सायन्स आणि त्याच्यावर किती प्रश्न येणार आहेत? 25. त्यानंतर सेकंड काय आहे? मॅथमॅटिक्स म्हणजेच गणित, त्याच्यावर किती प्रश्न येणार आहेत? 25. त्यानंतर आहे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता, यावर 30 प्रश्न येणार आहेत. त्यानंतर आहे General Awareness and Current Affairs, यावरती प्रश्न किती येणार आहेत? 20. म्हणजेच असे हे जनरल सायन्सचे 25 क्वेश्चन, मॅथमॅटिक्सचे 25 क्वेश्चन, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे 30 प्रश्न आणि General Awareness and Current Affairs म्हणजेच चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या संबंधितले 20 प्रश्न, असे टोटल 100 प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये बघायला मिळणार आहेत CBTमध्ये. आणि त्याचे टाईम किती आहे? 90 मिनिटं. ठीक आहे, 1.5 तासामध्ये तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे. आता खाली त्यांनी काही बेसिक महत्त्वाची माहिती काय दिलेली आहे? तर examination duration will be 120 minutes for PWD candidates. म्हणजे जे कोणी दिव्यांग असतील, ज्यांचं काही दिव्यांगाचं सर्टिफिकेट त्यांनी अपलोड केलेलं आहे, ॲप्लिकेशन भरताना दिव्यांग असण्याबाबतचा त्यांनी पुरावा दिलेला आहे, अशांसाठी 120 मिनिटांची एक्झाम असणार आहे. म्हणजेच त्यांना 30 मिनिटं ॲडिशनल असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यांना काय करावं लागणार आहे? दिव्यांग व्यक्तींना 100 प्रश्न हे 2 तासामध्ये सॉल्व्ह करायला मिळणार आहेत. ठीक आहे, म्हणजे ॲडिशनल 30 मिनिटं त्यांना मिळणार आहे, अर्धा तास मिळणार आहे. The section wise distribution given in the above table is only indicative and there may be some variation in the actual question paper. म्हणजे हे त्यांनी इंडिकेटिव्ह दिलेलं आहे की बाबा साधारण सामान्य विज्ञानावरती 25 प्रश्न, गणितवरती 25 प्रश्न, बुद्धिमत्तावरती 30 प्रश्न, जनरल अवेअरनेसवरती 20 प्रश्न. पण हे टेंटेटिव्ह आहे, म्हणजे हे एक प्रकारे त्यांनी एक प्रिडिक्शन सांगितलेलं आहे की असं असू शकतं, कदाचित थोडेफार 1-2 मार्कांचं याच्यामध्ये व्हॅरिएशन येऊ शकतं, चेंजेस येऊ शकतात. नाहीतर एखादा कोणी म्हणाल की जनरल सायन्सवरती 25 नाही 26 प्रश्न कसे विचारले, तर होऊ शकतं कधी जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात, कमी विचारले जाऊ शकतात, पण त्यांनी एक तुम्हाला टेंटेटिव्ह आराखडा दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर काय म्हणणं आहे त्यांचं? There will be a negative marking and 1/3 marks shall be deducted for each wrong answer. बघा, सगळ्यात मेन प्रश्न आहे, इतके दिवस तुम्ही जेव्हा आपली ITIची एक्झाम देत होतात त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती. ठीक आहे, जी आपली ITIची थेरीची पेपर होतात CBTचे, त्याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्ही 100 100 प्रश्न लावून यायचे जय माता दी करून, आणि त्यानंतर तुमचं जे काही स्कोअर यायचा तो रॉ स्कोअर असायचा, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसायची. आता ही निगेटिव्ह मार्किंग काय भानगड आहे बाबा? तर ही निगेटिव्ह मार्किंग म्हणजे तुम्ही जेवढे कोणते चुकीचे उत्तर देसाल 100पैकी, तुम्ही जर का आता समजा 100पैकी तुम्ही 50 प्रश्न बरोबर उत्तर दिले आणि 50 चुकीचे दिले, तर तुमचा मग सध्याच्या कंडिशनला ITIच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून स्कोअर किती झाला? तर 100पैकी 50. पण मग चुकलेल्या 50चं काय? तर त्या 50 मार्कांचे इथे मार्क्स हे रिड्यूस करणार आहेत. म्हणजेच 50 गुणिला 3 म्हणजे 1/3 मार्क, सॉरी, 50 गुणिला 1/3, 1/3 मार्क जे असणार आहेत साधारण तुमचे, इथे कॅल्क्युलेट करूयात आपण. बघा, 50 मार्काचा आपल्याला आता स्कोअर तर सध्या अवेलेबल आहे आणि जे 50 मार्क चुकलेले आहेत त्याचे 1/3 म्हणजे भागीला 3 असे 16.67 मार्क तुमच्या त्या रॉ स्कोअरमधून रिड्यूस होणार आहे. ठीक आहे, म्हणजेच या 50पैकी तुमचा जो स्कोअर आहे त्याच्यामधून हे 16.67 रिड्यूस होणार, म्हणजे तुमचा हा स्कोअर असणार आहे. ठीक आहे, यालाच निगेटिव्ह मार्किंग म्हणतात. म्हणजे जे बरोबर प्रश्नांचे मार्क आहेत त्याच्यामधून चुकीचे उत्तर दिलेल्या प्रश्नांचे मार्क वजा करणे यालाच निगेटिव्ह मार्किंग म्हणतात. आणि ही निगेटिव्ह मार्किंग किती असणार आहे? 1/3 मार्क्स असणार आहे. ठीक आहे, म्हणजे एका प्रश्नाच्या चुकीला 1/3 मार्क तुमचे त्यांनी रिड्यूस करणार. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी minimum percentage of marks for shortlisting in various communities: unreserved 40%, EWS 40%, OBC 30%, SC ST 30%. म्हणजे मिनिमम पासिंग क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे की किमान तुम्हाला 100पैकी किती मार्क घ्यायचे आहेत, तर ते जे काही अनरिझर्वड कॅटेगरी आहेत त्यांना 40% मार्क घ्यायचे आहेत, EWSना 40% घ्यायचे आहेत, OBCला आणि SC STला 30% तरी मिनिमम मार्क घ्यायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर this percentage of marks eligibility may be relaxed by 2 marks for PWD candidates in case of shortage of PWBD candidates against the vacancies reserved for them. जर का दिव्यांग व्यक्तींची जर का कमतरता भासायला लागली त्यावेळेला बोर्ड काय करू शकतं, 2 मार्कांनी त्यांचा कट ऑफ खाली आणू शकतं मिनिमम पासिंग क्रायटेरियाचा. ठीक आहे, त्यानंतर where a second stage CBT is deemed necessary and held, the railway administration reserve the right to treat the first stage CBT as qualifying test for the purpose of shortlisting of reasonable number of candidates for the second stage. आता हे जर का त्यांना वाटलं की बाबा फर्स्ट CBT घेऊनसुद्धा भरपूर जण याच्यामध्ये पास होत आहेत आणि क्वांटिटी भरपूर प्रमाणात आहे की ज्यांची PET direct घेता येणार नाही. साधारण जर का 2 कोटी लोकांनी फॉर्मसाठी अप्लाय केलं समजा या ग्रुप डीच्या आणि त्यांनी CBT दिली, त्यातले फक्त 50 लाखच बाहेर पडले आणि 1.5 कोटी जसे तसेच PETसाठी एलिजिबल झाले, तर एवढ्या जणांचं Physical Efficiency Test घेणं शक्य नसणार आहे. म्हणून ते वेळ जर पडली तर सेकंड स्टेज ऑफ CBT म्हणजे अशीच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट सेकंड स्टेजला सुद्धा घेऊ शकतात. ठीक आहे, Question type and syllabus. आता ठीक, याच्यामध्ये आपण आता जे काही आता हे टॉपिक बघितले मोगममध्ये किंवा जनरल सायन्सचे 25 प्रश्न, मॅथमॅटिक्सचे 25 प्रश्न, ठीक आहे, या चार टॉपिक्सचे जे जे प्रश्न आहेत ते आपण याच्यामध्ये बघितलेले आहेत. तर आता या 25 प्रश्नांमध्ये पण डिस्ट्रीब्युशन असणार आहे की सायन्स तर बाबा कोणतं सायन्स, सामान्य विज्ञान म्हटलं म्हणजे झालं का नाही, तर त्याच्यामध्ये पण प्रॉपर टॉपिक्स असतात, गणितामध्ये पण प्रॉपर टॉपिक्स असतात. ठीक आहे, तर या चार सब्जेक्टमधले टॉपिक्स काय असणार आहेत तर हे त्यांनी तिथे डिटेल्समध्ये दिलेले आहेत. तर बघा, the questions will be objective type with multiple choices and are likely to include questions pertaining to. आता मॅथमॅटिक्स म्हणजे ह्या गणिताला 25 प्रश्न येणार आहेत, तर ते कोणत्या टॉपिकमधून येणार आहेत मॅथमॅटिक्समध्ये? मॅथमॅटिक्स हे समुद्र एक फुट मोठा, तर त्याच्यामध्ये टॉपिक्स भरपूर असणार आहेत. तर त्यापैकी कोणत्या टॉपिक्सवरती प्रश्न विचारणार आहेत? तर बघा, number system, BODMAS, decimals, fractions, LCM, HCF, ratio and proportion, percentages, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, profit and loss, algebra, geometry and trigonometry, elementary statistics, square root, age, calculations, calendar and clocks, pipes and cistern. एवढे हे मॅथमॅटिक्स म्हणजे गणितामध्ये तुमचे टॉपिक्स असणार आहेत की जे तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट काय आहे? General intelligence and reasoning. तर या जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगमध्ये बघा, analogies, alphabetical and number series, coding and decoding, mathematical operations, relationships, syllogism, jumbling, Venn diagram, data interpretation and sufficiency. ठीक आहे, conclusion and decision making, similarities and differences, analytical reasoning, classifications, direction, statement, arguments and assumptions. एवढे हे टॉपिक्स तुमचे जनरल इंटेलिजन्स रिझनिंगमध्ये असणार आहेत. ठीक आहे, आता नेक्स्ट काय आपला सायन्स. जनरल सायन्समध्ये काय असणार आहे? तर the syllabus under this shall cover physics, chemistry and life sciences of 10th standard level. म्हणजे दहावीच्या पातळीपर्यंत, दहावीपर्यंत जे तुम्हाला विज्ञानामध्ये जे काही शिकवलेलं आहे, CBSEचे बुक्स असतील ते, आता तुम्ही याच्यामध्ये काय करू शकता, जे काही दहावीपर्यंत जे विज्ञानचे बुक्स आहेत ते तुम्ही रेफर करू शकता. ठीक आहे, तुमच्याकडे भरपूर टाईम आहे सध्या. आपण गृहीत धरू शकतो की तुमची ही जी CBT exam आहे ती साधारण जुलै महिन्यामध्ये होऊ शकते. तर जुलै महिना म्हटल्यानंतर 6 महिने टाईम आहे तुमच्याकडे, तर तुम्ही चांगल्या प्रकारे प्रिपेअर करू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये सायन्समध्ये तुम्हाला प्रिपेअर करण्यासाठी सोर्सेस जर म्हटले तर मी तुम्हाला सांगितले की इथे जसं त्यांनी मेन्शन केलं आहे, CBSEचं एक पुस्तक तुम्ही वापरू शकता दहावीपर्यंतचे, ज्याच्यामध्ये तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि लाईफ सायन्सेस म्हणजे बायोलॉजी हे विषय तुमचे कव्हर झाले पाहिजे. किंवा मग मार्केटमध्ये लुसेंट बुक असेल किंवा मग इतर काही सायन्सचे फेमस बुक्स असतील आपल्या या मराठीमधले, ते आपण बघू शकतो. ठीक आहे, नंतर general awareness on current affairs in science and technology, sports, culture, personalities, economics, politics and other subject of importance. म्हणजेच तुम्हाला आता जनरल अवेअरनेसमध्ये सामान्य ज्ञानामध्ये GK म्हणतो आपण त्याला, जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी कशा बाबतीतल्या, सायन्स अँड टेक्नॉलॉजी विज्ञान व तंत्रज्ञानमधल्या, स्पोर्ट्स म्हणजे खेळामधल्या, कल्चर म्हणजे संस्कृती, त्यानंतर महत्त्वाचे पर्सनॅलिटीज महत्त्वाचे व्यक्तिमत्व, नंतर इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, नंतर politics and other subject of importance. म्हणजेच हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला चालू घडामोडीच्या रिलेटेड वाचायच्या आहेत. ठीक आहे. मग आता त्या कोणत्या कोणत्या वाचणार तुम्ही? राज्य पातळीवरच्या वाचणार, नंतर राष्ट्रीय पातळीवरच्या वाचणार आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करणार या चालू घडामोडी. ठीक आहे. तर असा ओव्हरऑल तुमचा CBTचा एक आराखडा आहे. आपण त्याच्यामध्ये बघितलं आहे की ओव्हरऑल तुमची CBT कशी असणार आहे, किती टाईम असणार आहे, किती क्वेश्चन्स असणार आहे, कोणत्या सब्जेक्टला किती क्वेश्चन्स आहेत आणि त्या सब्जेक्टचे टॉपिक्स काय काय आहेत. मॅथचे बघितले आपण, रिजनिंगचे बघितले, सायन्सचे बघितले आणि जनरल अवेअरनेसचे बघितले. तर साधारण आताच तुम्ही लिहून घ्या. सगळ्यात मेन म्हणजे की तुम्ही प्लॅन कसं करणार आहात. आज आहे फेब्रुवारी महिना. फेब्रुवारीपासून तर जुलैपर्यंत मी माझं कसं अभ्यासाचं नियोजन करणार आहे हे सगळं तुम्हाला नोटबुकवरती तुमच्या प्लॅन करायचं आहे. टाईम एकदम मोर दॅन सफिशियंट आहे की ज्या टायमिंगमध्ये तुम्ही कुठल्याही एक्झाम क्रॅक करू शकता. साधारण पहिले हे 3 महिने तुम्ही स्पेशल स्टडीसाठी द्या आणि शेवटचे 2 महिने म्हणजेच मे आणि जून हा तुमचा स्पेसिफिकली रिव्हिजनसाठी असायला हवा. मे आणि जून महिन्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्ही दोनच गोष्टी करणार, एक म्हणजे रिव्हिजन आणि दुसरं म्हणजे MCQची प्रॅक्टिस. ठीक आहे. तर हे झालं आपलं CBTच्या संदर्भातलं. नेक्स्ट काय असणार आहे? Physical efficiency test. ठीक आहे. ही जी सेकंड आपली जी स्टेज आहे ती, त्याच्यामध्ये काय म्हणणार त्याचं, based on the merit candidates in the CBT candidates shall be called for PET three times the community wise total vacancy of the post. म्हणजेच जे काही आता CBTमध्ये पास होतील तर पुढे त्या कम्युनिटीमध्ये म्हणजेच SC, ST, OBC, unreserved candidate, म्हणजे ज्या काही आता टोटल सीट्स आहेत तर या सीट्सच्या 3 पट विद्यार्थी आपण त्या एका पदासाठी बोलवणार आहोत. ठीक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. Post notified against RRB or RRC. However, railways reserve the right to increase or decrease the ratio required to ensure availability of adequate or reasonable number of candidates. म्हणजे हा जो काही रेशो आहे, म्हणजे एका पदासाठी 3 विद्यार्थी किंवा 3 कॅन्डिडेट्स, हा रेशो ते नंतर चेंज करू शकतात. ते 5ही घेऊ शकतात किंवा 2ही घेऊ शकतात. For all notified notes posts, passing physical efficiency test is mandatory and the same will be qualifying in the nature. म्हणजे ही जी PET test आहे ही क्वालिफाईंग नेचरची आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्कोअर कुठला आणायचा नाही आहे, फक्त त्यांचे जे काही मापदंड त्यांनी ठरवून दिलेले, पॅरामीटर ठरवून दिलेले आहेत ते तुम्हाला पास करायचे आहेत, जे काय आपण आता खाली बघणार आहोत. मेल म्हणजे पुरुषांसाठी वेगळे आहेत आणि फिमेल म्हणजे स्त्रियांसाठी वेगळे पॅरामीटर्स आहेत, जे काय करायचे आहेत त्यात आपण याच्यामध्ये बघू.
आणखी एक, CBTमध्ये तुम्हाला 100पैकी होईल तेवढे जास्त मार्क्स कव्हर करायचे आहेत. आता हे तुम्हाला हे पासिंग मार्क्स आहेत, हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, हे पासिंग मार्क्स आहेत की बाबा मिनिमम एवढे पाहिजेत, पण 100पैकी तुमचा कट ऑफ ठरणार आहे PETला तुम्हाला पात्र होण्यासाठी. 100पैकी किमान तुम्ही 85 ते 90पर्यंतचं टार्गेट पकडायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही PETसाठी इलिजिबल व्हाल. कारण कसं आहे, ह्या एक्झाम्स पासिंगवरती चालत नाहीत, इथे हे सगळं फिल्टरिंग प्रोसेस आहेत. जसं जसं तुम्ही पुढे जासाल तसं तसं तुमचं फिल्ट्रेशनचं होत जाईल. जेवढा चांगला स्कोअर आणाल तेवढा चांगल्या प्रकारे तुमचा नेक्स्ट लेवलसाठी विचार केला जातो. ठीक आहे, जे कोणी विद्यार्थी आता इथे हा व्हिडिओ बघतायत त्यांना माझं सांगणं एकच आहे की आपण ITIच्या एक्झाम दिलो त्या पासिंगपुरत्या मर्यादित राहतात, पण ह्या आता स्पर्धा परीक्षा आहेत, ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, पूर्ण देशभरामधले कॅन्डिडेट्स याच्यामध्ये उतरणार आहेत आणि गव्हर्नमेंटला सुद्धा क्वालिटी टेक्निशियन त्यांना याच्यामधून घ्यायची आहेत. म्हणून होईल तेवढं पद्धतीनं आपण मोठं टार्गेट ठेवायचं आहे, 85+ किंवा 90+ एवढं टार्गेट ठेवायचं आहे, तेव्हा कुठे तुम्ही त्या कट ऑफमध्ये बसाल, जो कुठला कट ऑफ ठरेल कॅटेगरी वाईज. ठीक आहे, ही झाली तुमची PETचे आता बेसिक माहिती. आता मेल कॅन्डिडेट्सला Physical Efficiency Test म्हणजे ही जी काही तुमची शारीरिक पात्रता चाचणी राहणार आहे, तर पुरुषांसाठी काय असणार आहे, should be able to lift and carry 35 kg of weight for a distance of 100 meters in 2 minutes in one chance without putting the weight down and should be able to run for a distance of 1000 meters in 4 minutes and 15 seconds in one chance. म्हणजे तुम्हाला दोन गोष्टी या फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये घेतल्या जाणार. काय तर 35 किलो वजन घेऊन तुम्हाला 100 मीटर धावायचे आहे, किती वेळेत तर 2 मिनिटात. ठीक आहे, त्यानंतर एकच चान्स असणार आहे, डबल डबल चान्स देणार नाही. त्याचबरोबर काय करावं लागणार आहे, 100 मीटर धावायचं आहे, किती मिनिटात, 4 मिनिटं 40 सेकंदात, आणि एकच चान्स दिला जाणार आहे. ठीक आहे, हे झालं पुरुषांसाठी. त्यानंतर महिलांसाठी काय आहे, should be able to lift and carry the 20 kg of weight for distance of 100 meters in 2 minutes in one chance without putting the weight down. म्हणजे या महिलांना काय करावं लागणार आहे, तर 20 किलोच वजन उचलायचं आहे आणि किती 100 मीटर धावायचं आहे 2 मिनिटात. ठीक आहे, त्याचबरोबर काय पुढे, should be able to run for a distance of 1000 meters in 5 minutes and 40 seconds. तर 100 मीटर धावायचं आहे, वेळ फक्त वाढून दिलेला आहे 5 मिनिट 40 सेकंड. ठीक आहे, हे दोघांसाठी ही टेस्ट असणार आहे, Physical Efficiency Test. आणि याच्यातून जे कोणी पुढे जातील, नेक्स्ट कोण सिलेक्ट होतील ते पुढे एलिजिबल होतील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याच्यामध्ये काय असणार आहे, जे तुम्ही आता फॉर्म भरत आहात त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही सादर करणार आहात तेच प्रॉपर आहेत का, त्यांची सत्यता ते सगळे तपासतील. A to Z जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये देणार आहात ते सगळं तपासलं जाईल.
आणि त्यानंतर म्हणणं काय त्यांचं, based on the performance of candidates in CBT subject to their qualifying in PET, the number of candidates to called for document verification will be equal to the number of notified vacancies in the ratio 1:1. म्हणजे आता CBTमधून फिजिकल इफिशियन्सी टेस्टसाठी एकाच तीनच्या रेशोने त्यांनी विद्यार्थी बोलवले, एका पदासाठी 3. पण आता फिजिकल इफिशियन्सी टेस्टमधून DVसाठी ते एकाच एकच बोलवणार आहे. जर का जागा 32,438 असतील तर 32,438च कॅन्डिडेट्स उमेदवार हे त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी असणार आहेत. ठीक आहे, तर हे झालं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काय असणार आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला आहे त्या संबंधीचे सर्व पुरावे, ते कागदपत्र प्रॉपर आहेत का, ते सत्य आहेत का, हे सर्व तपासलं जाणार आहे. आणि नेक्स्ट पुढे काय असणार आहे, तुमची मेडिकल एक्झामिनेशन. मेडिकल एक्झामिनेशन तुम्हाला काय करलं जातं, मेडिकल एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला त्या रेल्वेजच्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पाठवलं जातं आणि तुमच्या वेगवेगळ्या मेडिकल टेस्ट केल्या जातात. जसं की ब्लड टेस्ट केली जाते, त्यानंतर तुमची I taste केली जाते, म्हणजे तुमची दृष्टी बरोबर आहे का, ब्लडमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत का, तुमचं वजन, तुमची हाईट, त्याचबरोबर तुमचे इतर काही तुम्हाला काही आजार आहेत का, हे सगळं टेस्ट केलं जातं. हे मेडिकल एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे हे 4 स्टेजमधून तुम्ही तुमच्या पदापर्यंत पोहोचाल. जे कोणी आता तुमच्यापैकी काबिल उमेदवार असणार आहेत ते ह्या चारही स्टेज सक्सेसफुली पार करतील आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ज्या केंद्र शासनाच्या पदावरती विराजमान होतील. ठीक आहे, तर आपण ही बेसिक माहिती आपल्या या चौथ्या व्हिडिओमध्ये बघितलेली. तर ओव्हरऑल आपण ही सगळी ॲडव्हर्टाइजमेंट कव्हर केलेली आहे. आणखी काही जर डिटेल्स तुम्हाला बघायचे असतील तर ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओही बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. तरी माझी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना म्हणजेच ITIच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपलं मराठी चॅनल येत आहे, तर तुमच्या सपोर्टशिवाय हे ग्रो होणार नाही आहे. आपल्या मित्र मैत्रिणी, भाऊ बहीण, नातेवाईकांना शेअर करायचं आहे आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा. वेळोवेळी येणाऱ्या सर्व ITIच्या ॲड म्हणजे शासकीय तसेच प्रायव्हेट तुम्हाला 100% जॉब मिळावा यासाठी आमचा हा प्रयत्न असणार आहे. महाराष्ट्रामधला कुठलाच ITI holders हा रिकामा बसू नये, त्याला हाताला जॉब मिळावा, त्याच्या घरची चूल आहे ती विजता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत आणि त्याला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तरी माझी ही नम्र विनंती की सगळ्यांनी आपलं ही यूट्यूबचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.